आयुष्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःसाठी घर बांधणे. बांधलेल्या घरात जाण्यापूर्वी हिंदू धर्म मानणारी व्यक्ती गृहपूजा नक्कीच करते. नवीन घरात प्रवेश करताना विधिवत पूजा करून गृहप्रवेश करणे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात नवीन घरात प्रवेश करण्यासाठी पूजा केली जाते, ज्याला गृहप्रवेश म्हणतात. घरातील सर्व वाईट शक्ती नष्ट व्हाव्यात म्हणून हे केले जाते. वास्तू जेव्हा उभारली जात असताना खोदकाम, मोठ्या दगडांची तोडफोड, झाडांची कापणी, असंख्य प्राणी, जीवजंतू, मुंग्या, पक्ष्यांची घरटी या सगळ्यांचा नाश केलेला असतो. वास्तू तयार करण्यासाठी खूप यंत्रे वापरावी लागतात, त्यामुळे त्या वास्तुपुरुषाच्या शरीराला सुद्धा इजा पोचते. या सगळ्याचा जो दोष तयार होतो तो वास्तू विकत घेतल्यावर आपल्याला लागतो, म्हणून त्याची क्षमायाचना करता यावी, तसेच सर्व देवतांचे पूजन करून त्यांची प्रार्थना करता यावी. आपल्याला दोष लागू नये व वास्तुपुरुषाची कृपा प्राप्त व्हावी म्हणून वास्तुशांत अवश्य करावी. नवीन घर किंवा मालमत्तेमध्ये प्रवेश करण्यासाठी एक शुभ तारीख आणि वेळ निवडणे, ज्याला गृहप्रवेश मुहूर्त म्हणून ओळखले जाते, हे महत्त्वाचे आहे, कारण ते नवीन घरात राहणाऱ्यांसाठी नशीब, सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी आणते. शुभ मुहूर्ताची गणना हिंदू कॅलेंडर आणि वास्तुशास्त्राच्या नियमावर आधारित आहे. सकारात्मकता सुनिश्चित करण्यासाठी आणि वाईट शक्तींना दूर करण्यासाठी शुभ मुहूर्तावर किंवा शुभ वेळी गृहप्रवेश सोहळा विधींसह केला जातो. यासाठी गृहप्रवेश पूजा करण्यासाठी हिंदू चंद्र कॅलेंडर किंवा पंचांग यामध्ये सर्वात योग्य अशी तारीख तपासली जाते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि संपत्ती समृद्धी आकर्षित करण्यासाठी वास्तुशास्त्र महत्त्वपूर्ण भूमिका बजावते आणि गृहप्रवेश पूजेसाठी मार्गदर्शक तत्त्वे देते. मंडळी, वास्तुशास्त्र आणि ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ज्या दिवशी सकारात्मक ऊर्जा सर्वात मजबूत असते, म्हणजे जेव्हा तारीख आणि तिथी नक्षत्र सर्वात अनुकूल असतात, तो दिवस नवीन घरात जाण्यासाठी सर्वोत्तम असतो. गृहप्रवेशापूर्वी शुभ तारीख, तिथी, नक्षत्र आणि वेळ जाणून घेण्यासाठी हिंदू कॅलेंडर 2024चा संदर्भ घेऊ शकता. गृहप्रवेशासाठी अनेक लोक खरमास, श्राद्ध, चातुर्मास इत्यादी अशुभ मानतात. पंचांग प्रदेशानुसार बदलू शकतात, म्हणून त्यांच्या क्षेत्रातील पंचांगानुसार तारीख निश्चित करण्यापूर्वी एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मकर संक्रांती, ज्याला उत्तरायण असेही म्हटले जाते, हा एक महत्त्वाचा सण आहे जो दरवर्षी 14 जानेवारी रोजी साजरा केला जातो, जो धनु राशीपासून मकर राशीत सूर्याचे संक्रमण दर्शवितो. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून बाहेर पडण्यास सुरुवात करतो आणि उत्तरायणात प्रवेश करतो. दीर्घ दिवसांमध्ये संक्रमण करतो. या दिवशी लोक सूर्यदेवाची पूजा करतात, ताजे कापणी केलेले धान्य खातात. हिंदू परंपरेनुसार मकर संक्रांती हा एक शुभ दिवस आहे, जेव्हा एखादी व्यक्ती लग्न आणि गृहप्रवेश पूजा यासारखे समारंभ करू शकते. मंडळी, 2024 मधील गृहप्रवेशासाठी सर्वोत्तम नक्षत्र, गृहप्रवेशासाठी कोणते नक्षत्र चांगले आहे?
पहिले आहे अनुराधा नक्षत्र, रोहिणी, मृगशीर्ष, उत्तर फाल्गुनी, चित्रा, उत्तर भाद्रपद, रेवती, उत्तराषाढा, पुष्य, शतभिषा, स्वाती आणि धनिष्ठा. ज्योतिषशास्त्रानुसार 27 नक्षत्रे किंवा शुभ नक्षत्रे आहेत. हे चंद्राच्या नक्षत्रांना दिलेले नावांचा संदर्भ येतात. चंद्र प्रत्येक नक्षत्रात एक दिवस राहतो. नक्षत्र हे पंचांग किंवा हिंदू कॅलेंडरचा एक महत्त्वाचा भाग आहेत, कारण ते शुभ मुहूर्त मोजण्यात मदत करतात. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्र अनुकूल असल्यासच नवीन घरात जाणे आणि गृहप्रवेश पूजा करणे शुभ आहे. तर 2024 मध्ये गृहप्रवेश कधी करावा? तुम्ही नवीन घर खरेदी केले असेल किंवा बांधले असेल आणि पहिल्यांदाच घरात प्रवेश करत असाल तर तुम्ही अपूर्व गृहप्रवेश करावा. गृहप्रवेश पूजा हिंदू दिनदर्शिकेनुसार निवडलेल्या शुभ तिथी आणि मुहूर्तावर केला पाहिजे. तसेच रक्षाबंधन, जन्माष्टमी आणि गणेश चतुर्थी यासारखे अनेक सण भाद्रपदाच्या 6व्या महिन्यात येतात, जो जॉर्जियन कॅलेंडरच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये असतो. तथापि वास्तू आणि ज्योतिष तज्ज्ञांच्या मते नवीन घरात प्रवेश करणे किंवा गृहप्रवेश पूजा यासारख्या कोणत्याही शुभ कार्यासाठी भद्रा काळ टाळावे. गणेश चतुर्थी गृहप्रवेशासाठी चांगले आहे का? तर गणपतीला नवीन सुरुवात आणि सकारात्मकतेची देवता आणि घराचे रक्षक मानले जाते. ज्योतिष आणि वास्तुतज्ञांच्या मते गणेश चतुर्थीच्या दिवशी नवीन मालमत्ता खरेदी करणे शुभ मानले जाते. विघ्न दूर करणारा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गृहप्रवेशाच्या निमित्ताने श्री गणेशाची आराधना केल्याने नवीन घरात सुख समृद्धी येते. गृहप्रवेश विधीनुसार नवीन घरामध्ये गणपतीची प्रतिमा किंवा मूर्ती धारण करणे आवश्यक आहे. शुभ गृहप्रवेश वेळ जाणून घेण्यासाठी ज्योतिष आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर 2024 रोजी येत आहे, जो नवीन घरासाठी गृहप्रवेश पूजा करण्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. यामुळे कुटुंबात समृद्धी आणि आनंद येईल. जे नवीन वर्ष 2024 मध्ये त्यांच्या नवीन घरात जाण्याची योजना आखत आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनात समृद्धी आकर्षित करण्यासाठी 2024 मधील शुभ गृहप्रवेश मुहूर्ताच्या तारखा तपासल्या पाहिजेत. हिंदू कॅलेंडरनुसार इथे नमूद केलेल्या 2024 मधील शुभ गृहप्रवेश तारखा आहेत. गृहप्रवेश मुहूर्ताची गणना सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत आहे. तुम्ही 24 तास वेळ फॉर्मॅट निवडल्यास मुहूर्त वेळ जे मध्यरात्री पलीकडे जातात 24 तास वेळेच्या स्वरूपात प्रदर्शित केले जातात. मंडळी, जानेवारी आणि फेब्रुवारी महिना तर संपलाय, पण गृहप्रवेशासाठी मार्च महिन्यामधील कोणत्या तारखा आहेत ते पाहूया. 2024 मधील 27 मार्च वार बुधवार, चित्रतिथी द्वितीया नक्षत्र सकाळी 6:17 ते दुपारी 4:16 असणार आहे. त्याचबरोबर 29 मार्च शुक्रवार, पंचमी तिथी अनुराधा नक्षत्र रात्री 8:36 ते सकाळी 6:13 असणार आहे.
30 मार्च शनिवार, पंचमी तिथी, अनुराधा नक्षत्र सकाळी 6:13 ते 9:13 असणार आहे. एप्रिल 2024मध्ये गृहप्रवेश मुहूर्त किती? तर 4 एप्रिल 2024 रोजी बुधवार, दशमी तिथी, उत्तर आषाढ नक्षत्र संध्याकाळी 6:29 ते रात्री 9:47 असणार आहे. एप्रिल 2024मध्ये फक्त एकच गृहप्रवेश मुहूर्त आहे. मे 2024 हा महिना वैशाख आणि ज्येष्ठ या हिंदू चंद्र महिन्याशी जुळतो. या महिन्यामध्ये एकादशी, प्रदोष व्रत, नरसिंह जयंती आणि बुद्ध पौर्णिमा यासारख्या महत्त्वाच्या सणांचा समावेश होतो. तथापि हिंदू पंचांगानुसार मे 2024मध्ये कोणत्याही शुभ गृहप्रवेश तारखा नाहीत. तुमच्या कुंडलीवर आधारित कोणतेही शुभ तारीख जाणून घेण्यासाठी तुम्ही ज्योतिषी आणि वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊ शकता. जून 2024मधील गृहप्रवेश मुहूर्त किती? तर ज्येष्ठ आणि आषाढ हे हिंदू चंद्र महिने जून 2024मध्ये येत आहेत. हिंदू पंचांगानुसार जून 2024मध्ये गृहप्रवेश मुहूर्ताचा कोणत्याही शुभ तारखा नाहीत. जुलै 2024मधील तारीख. आषाढ आणि श्रावण हे हिंदू चंद्र महिने जुलै 2024शी संबंधित आहेत. जुलै 2024मध्ये कोणत्याही शुभ गृहप्रवेशाच्या तारखा नाहीत. तसेच ऑगस्ट 2024मध्ये कोणत्याही शुभ गृहप्रवेश तारखा नाहीत. सप्टेंबर महिन्यात 2024मध्ये शुभ गृहप्रवेश किंवा घराच्या तापमानवाढीच्या तारखा नाहीत. ऑक्टोबर 2024मध्ये गृहप्रवेश मुहूर्त. अश्विन आणि कार्तिक हे हिंदू महिने ऑक्टोबर 2024शी जुळतात. या महिन्यात कोणत्याही शुभ गृहप्रवेश तारखा नाहीत. तुमच्या कुंडलीवर आधारित मुहूर्त जाणून घेण्यासाठी तुम्ही ज्योतिषाचा सल्ला घेऊ शकता. मंडळी, शास्त्रानुसार माघ, फाल्गुन, वैशाख आणि ज्येष्ठ हे महिने गृहप्रवेशासाठी सर्वोत्तम मानले जातात. तर आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन महिन्यात गृहप्रवेश केला जात नाही, कारण हा चातुर्मास असतो आणि या काळात सर्व देवी देवता निद्रेत असतात अशी धार्मिक मान्यता आहे. पौष महिन्यातही गृहप्रवेश केला जात नाही. मंगळवार वगळता इतर सर्व दिवशी गृहप्रवेश करू शकता. द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, एकादशी, द्वादशी आणि कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशी या तिथी गृहप्रवेशासाठी शुभ असतात. मंडळी, कधीही अर्ध्या बांधलेल्या घरात बरेच लोक गृहप्रवेश करतात, पण हे योग्य मानले जात नाही. शास्त्रानुसार जोपर्यंत घरामध्ये दरवाजे बसवले जात नाहीत आणि घराचे छत पूर्णपणे तयार होत नाही तोपर्यंत गृहप्रवेश करू नये. पौर्णिमा, अमावस्या आणि ग्रहणाच्या वेळी घरात प्रवेश करू नये.